नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा आज पनवेलमध्ये प्रचार दौरा सुरू आहे आणि या प्रचार दौऱ्यामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह महायुतीचे सर्व महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. आज खेरणे या गावामध्ये चौकसभा संपन्न झाली आहे. कशा रीतीने लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. साहेब, आपलं स्वागत आहे Prabhat Parv Newsमध्ये. खरं म्हणजे दिवसभर अगदी कडक उन्हामध्ये या सगळा प्रचार दौरा सुरू आहे. आज पनवेलमध्ये प्रचार दौरा करत असताना कशा रीतीने लोकांचा प्रतिसाद आपल्याला जाणवतो?
मावळ लोकसभा मतदारसंघातल्या ग्रामीण भागामध्ये पनवेलच्या ग्रामीण भागाचा दौरा सकाळपासून आपण करतोय. तुम्ही पाहिला असेल, प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये जाणवतो. या मतदारसंघामध्ये आमचे स्थानिक आमदार प्रशांतजी ठाकूर यांच्या माध्यमातून या संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही दौरा करत असताना प्रत्यक्षपणे मतदारापर्यंत जाऊन पुन्हा एकदा या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही आव्हान केलेले आहे आणि मतदारामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह या माध्यमातून जाणवत आहे.
आपण भाषणामध्ये आताच जो मुद्दा महत्त्वाचा घेतला की या ठिकाणी संविधान बदलण्याचा जो आरोप या ठिकाणी विरोधकांकडून केला जातो, खरं म्हणजे अनेक कलम जे जुने कायदे, बुरसटलेले कायदे बदलवले आणि आता त्याचप्रमाणे संविधान देखील बदलवले जाईल असा आरोप सातत्याने विरोधकांकडून केला जातो. कितपत ही सगळं तुम्ही याकडे कशा रीतीने पाहता?
हे पहा, या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात्मक रूप देण्याचं काम लोकशाहीला केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचे संविधान बदलण्याचं कुठलाही सरकारचं धोरण नाही. विरोधी पक्षाकडं कुठल्याही प्रकारचे मुद्दे नाहीत. विकासात्मक मुद्दे नसल्यानं मतदाराचं लक्ष विचलित करण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य करून ते या निवडणुकीला वेगळ्या प्रकारचं रूप देण्याचं काम करतात.
पण ज्या वेळेला म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र होती त्यावेळेला सातत्याने बारणे साहेबांचं काम कशा रीतीने चालू आहे हे दाखवलं जात होतं, परंतु आता मात्र तुम्ही काम केलं नाही अशा पद्धतीने आरोप केला जातो.
मी माझ्या विकास पर्वामध्ये मी या मतदारसंघामध्ये केलेली कामं टाकलेली, विरोधी पक्षाकडे दाखवण्यासारखं, विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडे दाखवण्यासारखं एकही काम नाही. आणि अशा प्रकारे मतदाराला मीच तुम्हाला सांगतो, त्यांच्या डोळ्यावरती अंधाराची पट्टी ओढलेली आहे, त्यांना विकास दिसत नाही. या देशामध्ये पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदींच्या माध्यमातून, माननीय गडकरींच्या माध्यमातून, रेल्वे मंत्र्यांच्या माध्यमातून जे केंद्राचा फंड असतो तो सर्वाधिक देण्याचं काम मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक योजना या मतदारसंघामध्ये राबवण्याचं काम केलेलं असेल, पुणे शहर असेल किंवा रायगडमध्ये असेल, मेट्रोचा प्रकल्प गेले अनेक दिवस रखडलेला तो देखील आता कार्यरत होत आहे. आणि अशा पद्धतीने एक विकासाला चालना देणारं सरकार केंद्रामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली आहे.
विरोधी पक्षाचं सरकार या देशामध्ये येणार नाही, विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मतं मिळणार नाही आणि म्हणून कुठंतरी वेगळ्या मार्गानं मतदाराला विचलित करण्याचं काम विरोधी पक्षाचे उमेदवार आणि त्यांचे सगळे नेते करतात. या मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार त्यांना थारा देणार नाही.
जाता जाता पनवेलच्या जनतेला उमेदवार म्हणून काय आवाहन कराल?
मी उमेदवार म्हणून पनवेलच्या जनतेला एक आवाहन करेन, देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा सरकार येणार, राज्यामध्ये एक काम करणारं चांगलं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं सरकार असेल तर चांगलं काम होऊ शकतं आणि म्हणून मी नागरिकांना, मतदाराला आवाहन करेन की विरोधी पक्षाकडून होणाऱ्या चुकीच्या प्रचाराच्या बळी पडू नका. आपल्याला विकासाला मत द्यायचं. या परिसरामध्ये औद्योगिक धोरण राबवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार करतंय. या परिसरातील आमदार प्रशांतजी ठाकूर, मी स्वतः आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील साई विधानसभामध्ये एका विचाराचे महायुतीचे आमदार आहे. पुढच्या भविष्याचा विचार करून या मतदारसंघाच्या नागरिकांच्या हितासाठी आपण महायुतीला मत द्या. येणाऱ्या 13 मे रोजी धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून मी 100% विजयी होणार आहे. आपण या विजयामध्ये सहभागी व्हा अशा प्रकारचं आवाहन करतो.
बरं, आमदार प्रशांत ठाकूर साहेब देखील या ठिकाणी आहेत. साहेब, खरं म्हणजे प्रत्येक वेळेला अगदी जाहीररित्या बारणे साहेबांनी तुमचं आभार मानलेलं आहे की बाबा तुम्ही अगदी तनमन धनाने या ठिकाणी काम करता. आता देखील तुमच्याच नेतृत्वाखाली ही महायुतीची मोठ या ठिकाणी बांधली गेलेली आहे. पनवेलमध्ये कशा रीतीने लीड घ्याल, का तुम्हाला विश्वास वाटतो?
पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये असलेले 4 जिल्हा परिषदचे मतदारसंघ आणि पनवेल महापालिकेचा संपूर्ण भाग, या भागात आपण जर पाहिलं खूप मोठ्या प्रमाणात विकास कामं ही इथे झालेली आहेत. काही आमदार निधीतून झाली असतील, शासकीय निधीतून झालेली आहेत, ज्याच्यामध्ये जिल्हा नियोजनचा निधी आहे, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या खात्यांचा निधी आहे, केंद्र सरकारचा निधी आहे, खासदार निधी आहे. या सगळ्याच्या माध्यमातून जो विकास या ठिकाणी झाला आहे तो प्रशांत ठाकूर आमदार म्हणून तेव्हाच करू शकतो ज्यावेळेला सरकार यासाठी पाठी राहील. मग केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना या आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो आहे आणि राज्य सरकारचा निधी, शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, हा निधी लोकांपर्यंत कधी देऊ शकू आम्ही? जेव्हा आम्हाला सरकार तो निधी देणार आहे तेव्हा. या मतदारसंघाची भूक विकासाची आहे. या मतदारसंघाने अन्य सगळ्या गोष्टी करून पाहिल्या आणि त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झालेली आहे. पण आम्ही ठामपणानं लोकांच्या बरोबर त्यांच्या अडीअडचणीमध्ये आणि त्याचबरोबर विकासाच्या बाबतीत त्यांच्या सोबत राहिलो आहे. त्यामुळे या अनुषंगानं येणाऱ्या या निवडणुकीच्याकडे आम्हाला या सरकारवरती आणि आपले खासदार म्हणून बारणे साहेबांवरती विश्वास व्यक्त करण्याची एक संधी म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे. मी तर जनतेला आवाहन करेन, ठीक आहे, गरमीचे दिवस आहेत आणि त्यामुळे काही प्रमाणामध्ये असं घडणार आहे की दुपारचं ऊन तापलेलं मिळणार आहे, पण आपल्याला देशाचं सरकार निवडण्याची संधी 5 वर्षातून एकदाच येते. ही संधी आपण याचा फायदा घेऊन आपल्या देशाच्या संसदेमध्ये आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी या मतदारसंघाला त्यांनी खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या प्रश्न मांडून त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं शासनाच्या दारी प्रतिनिधित्व करून ज्यांनी न्याय मिळवून दिला आहे असे आप्पा बारणे, ज्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, आमचं नेतृत्व केलेलं आहे, त्यांना या ठिकाणी संधी दिली पाहिजे. त्यांची निशाणी धनुष्यबाण, या धनुष्यबाण निशाणीला घरोघरी पोहोचवण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्न करतोय. मतदार जनतासुद्धा याला भरभरून प्रतिसाद दिल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री देखील आहे.
खरं म्हणजे हा भाग ग्रामीण भाग पूर्वीचा शेतकरी कामगार पक्षाचा खरं म्हणजे त्याच्यामध्ये प्राबल्य असायचं. आता बरेचशी गणित बदलली आहेत. आता काय प्रभाव असणार आहे शेतकरी कामगार पक्षाचा, शहरी भाग असो ग्रामीण भाग असो?
आता आपण सागरजी पाहताय की वेगवेगळ्या पद्धतीनं आज या परिसरामध्ये पूर्वी जे पक्ष प्रस्थापित होते त्या पक्षांनी कुठे ना कुठंतरी जनतेचा विश्वासघात केलेला आहे आणि याच वेळेला ते आमच्यावर आरोप करत होते आम्ही कुठल्याही पद्धतीनं भ्रष्टाचार केलेला नाही. हे कुठेही साधारणतः एवढ्या 15 वर्षाच्या स्पॅनमध्ये या ठिकाणी जनतेला कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळे जनतेला त्यांनी काही काळासाठी मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला, जनताही फसली काही अंशी, पण आता जनता सावध झालेली आहे, जनता विकासाच्या पाठीमागं आहे. शेतकरी कामगार पक्ष कशा पद्धतीनं वागला आहे हे आता इथल्या सर्व जनतेच्या लक्षात आलं आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे बँकेत अडकलेले पैसे आम्ही मिळवून दिलेले आहेत. बारणे साहेबांनी केलेल्या कायद्यामुळं हे त्यांना मिळालेले आहेत आणि त्यामुळे आता ती जनता शेतकरी कामगार पक्षाच्या मागे वाहवत जाणार नाही. आता तिनं ही विकासाची दिशा निवडलेली आहे. ग्रामीण भाग असू द्या, शहरी भाग असू द्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवरती बारणे साहेबांचा धनुष्यबाण पुढे चालणार. धन्यवाद.
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.